Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यासाठी एक ब्रेकिंग बातमी येत आहे. फलटण तालुक्याच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण घडामोड म्हणावी लागेल याला. फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्यावर मागील 10 दिवसापूर्वी जे प्रशासक नेमले होते, हा प्रशासक उच्च न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी हटवण्यात आल्याचे या ठिकाणी बातमी समोर येत आहे. फलटण येथील एका वेब पोर्टलच्या हवाल्याने या ठिकाणी ही बातमी ब्रेक करण्यात आलेली आहे. खरं तर फलटण तालुका सध्या राजकारणामध्ये अतिशय हॉटसीट बांधलेला आहे आणि यामध्येच मागच्या काही दिवसापूर्वी 10 दिवसापूर्वी फलटण येथील श्रीराम कारखान्यावरती फलटण येथील प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांची प्रशासक म्हणून या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती आणि लगेचच त्यांची नेमणूक झाल्यानंतर तात्काळ त्यांनी फलटण येथील श्रीराम कारखान्यावरती जाऊन तात्काळ या ठिकाणी ताबा घेतला होता आणि त्या ठिकाणी आपले कामकाज सुरू केले होते. मात्र याबाबत उच्च न्यायालयामध्ये काही राजकीय नेते मंडळी गेल्यानंतर या श्रीराम कारखान्यावरती जे प्रशासक नेमण्यात आले होते त्यांना या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. त्यांना प्रशासक जे नेमण्यात आले होते त्यांना रद्द करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळत आहे. याबाबतची बातमी ही आत्ताच काही वेळापूर्वी फलटण येथील एका वेब पोर्टलच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि याकडे खरं तर फलटणसह सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अगदी जाहीर होण्याच्या मार्गावरती असतानाच या ठिकाणी फलटण येथील जे काही माजी सनदी अधिकारी जे भारतीय जनता पक्षाचे आहेत विश्वासराव भोसले आणि ॲडव्होकेट नरसिंग निकम यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे श्रीराम कारखान्यावरचे जे काही सभासद आहेत, मयत सभासद आहेत, यांच्या नोंदीवरून या ठिकाणी त्यांनी राज्य शासनाकडे तसेच सहकारी कोर्टाकडे या ठिकाणी याबाबतची दाद मागितली होती आणि प्रशासकीय पातळीवरून अगदी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडून या ठिकाणी फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासक नेमण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्यांनी कारवाई केली होती. मात्र अगदीच काही दिवसामध्ये, जेमतेम 10 दिवसामध्ये याला थेट प्रत्युत्तर मिळालेले आहे आणि श्रीराम कारखान्यावरती ज्यांची सत्ता आहे असे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी याबाबत सावध भूमिका घेऊन थेट यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयाचे दरवाजे या ठिकाणी ठोठवण्यात आलेले आहेत आणि उच्च न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी जो श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासक नेमण्यात आला तो प्रशासक या ठिकाणी हटवण्यात आल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळत असल्याचं समजत आहे. याबाबत श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, मात्र त्यांचा संपर्क या ठिकाणी होऊ शकला नाही. श्रीराम कारखान्याच्या अनुषंगानं नमस्ते फलटणच्या माध्यमातून आम्ही याबाबत लक्ष ठेवून आहे. श्रीराम सहकारी साखर कारखान्याची मुदत 16 फेब्रुवारी 2025 रोजी संपलेली आहे. 16 फेब्रुवारी 2020 साली श्रीराम कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक झाली होती आणि 17 फेब्रुवारी या दिवशी श्रीराम कारखान्याची 2020ला श्रीराम कारखान्याची मतमोजणी संपन्न झाली होती आणि यामध्ये केवळ 6 जागांसाठी ही निवडणूक झाली होती. बाकीच्या ज्या जागा होत्या 15 जागा श्रीराम कारखान्याच्या एकूण 21 संचालक मंडळ आहे आणि यामधील 15 जागा तब्बल बिनविरोध झाल्या होत्या. या संपूर्ण राजे गटाच्या बिनविरोध झाल्या होत्या. तर 2 गटाच्या निवडणुका झाल्या होत्या. यामध्ये राजाळे आणि सरडे, राजाळे विडणी या गटातली निवडणूक संपन्न झाली होती. त्याचबरोबर गुणवरे आणि गोखळी या गटामधून निवडणूक संपन्न झाली होती. बाकी सर्व 3 गट या ठिकाणी बिनविरोध झाले होते. तर इतर ज्या जागा होत्या, आरक्षित जागा होत्या, त्याही या ठिकाणी बिनविरोध झाल्या होत्या आणि जेमतेम 6 जागांची निवडणूक संपन्न झाली होती. यानंतर गत फेब्रुवारी महिन्यात या कारखान्याची पंचवार्षिकचा कार्यकाल संपल्यानंतर तात्काळ निवडणूक लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असतानाच अनेकांनी या ठिकाणी काही जणांनी कोर्टात धाव घेतली आणि या श्रीराम कारखान्यावरती प्रशासक नेमण्यात आला. यावेळेस माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी या श्रीराम कारखान्यावरती प्रशासक असून प्रशासकाच्या माध्यमातून निवडणुकीला जर सामोरं गेलं तर निष्पक्षरित्या इथल्या निवडणुका संपन्न होतील असं या ठिकाणी सांगितलं होतं. तर सत्ताधारी जो गट आहे राजे गट, यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती असतील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी श्रीरामवरती प्रशासक जो विरोधकांनी घेतला आहे तो केवळ रडीचा डाव असल्याचं या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी प्रसिद्धीपत्रकाद्वारे सांगितलं होतं. यानंतर मात्र मोठ्या आरोप प्रत्यारोप फलटण तालुक्यात रंगले होते. याकडे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाकडूनही पत्रकार परिषदा या ठिकाणी वारंवार घेण्यात आल्या होत्या. तर सत्ताधारी राजे गटाच्या माध्यमातूनही या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे असतील, त्याचबरोबर फलटण येथील श्रीराम सहकारी कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्या माध्यमातूनही या ठिकाणी पत्रकार परिषदांच्या माध्यमातून आरोपांना प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. दोन्ही बाजूंकडून या ठिकाणी तुल्यबळ आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर गेले महिनाभर फलटण तालुक्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीनंतर फलटण येथील श्रीराम कारखान्याची निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण श्रीराम कारखाना हा फलटणच्या इतिहासातील पहिला कारखाना आहे. 1952च्या आसपास या कारखान्याची निर्मिती झाल्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून या कारखान्याचा फलटण तालुक्यामध्ये काम सुरू आहे. सहकारी तत्वाला हा कारखाना आहे आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी ठरलेला हा कारखाना आहे. यामुळं तसेच या ठिकाणी गेल्या 30-35 वर्षानंतर फलटणच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली होती आणि येथील जे सत्ताधारी राजेगट होता यांचा विधानसभेचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झाला होता. यामुळं श्रीरामच्या कारखान्याच्या निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं होतं आणि श्रीराम कारखान्या निवडणूक मोठी चुरशीची होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत होते. त्या दृष्टिकोनातून विरोधकांनी ही जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली होती आणि विरोधकाकडून या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, आमदार सचिन पाटील असतील, त्याचबरोबर विश्वासराव भोसले, त्याचबरोबर प्रल्हादराव साळुंके पाटील, उद्योजक हनुमंतराव मोहिते, ॲडव्होकेट नरसिंग निकम आदींच्या माध्यमातून या कारखान्यासाठी कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर असतील, त्याचबरोबर उद्योजक संतकृपा उद्योग समूहाचे संस्थापक विलासबापू नलवडे असतील आदी नेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जोरदार मोर्चेबांधणी या कारखान्याच्या अनुषंगानं करण्यात आली होती. तर सत्ताधारी राज्यगटाकडूनही सावध भूमिका घेऊन सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी बैठका घेऊन कारखान्यासाठी <coughs> कोण कोण इच्छुक आहे याबाबतची चाचपणी केली होती. तशा प्रकारे सामोरे जाण्यासाठी अगदी उमेदवार कोण इच्छुक आहेत अशा अँगलने या ठिकाणी तयारी केली होती. मात्र अचानक या ठिकाणी फलटणच्या या श्रीराम कारखान्यावरती प्रशासकाची नेमणूक झाल्याचं जाहीर झालं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती. खरं तर प्रशासक आल्यानंतर या ठिकाणी अनेकांना वाटत होतं की आता निवडणुका पुढे जातील, काही महिने पुढे जातील, काही वर्ष पुढे जातील. या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमातून या कारखान्याचं काम या ठिकाणी चालू जाईल असं वाटत असतानाच सत्ताधारी गटाने थेट उच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आणि उच्च न्यायालयांमधून मात्र या ठिकाणी आता खात्रीशीर बातमीनुसार उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फलटण येथील जो प्रशासक आहे तो प्रशासक या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. श्रीराम कारखान्यातील हा प्रशासक थांबल्यानंतर आता श्रीरामची प्रत्यक्षात निवडणूक लागणार का याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. त्याचबरोबर खरं तर निवडणुका पुढे जातील यामुळं मोर्चेबांधणी थांबली होती. अगदी दोन्ही बाजूनी मोर्चेबांधणी थांबल्यानंतर आता पुन्हा एकदा उद्यापासून आता अगदी 2 दिवसावरती गुढीपाडवा येऊन ठेपला आहे आणि या गुढीपाडव्या दिवशी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस असतो आणि या वाढदिवसाचेही फलटण येथे जंगी आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी या वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच विधानसभेच्या 4 महिन्याच्या निवडणुकीनंतर फलटण तालुक्याचं राजकारण श्रीराम कारखान्याच्या माध्यमातून जे तापलं होतं ते पुन्हा एकदा प्रशासक नेमल्यानंतर गेल्या 10 दिवसात थंड झालं होतं. मात्र पुन्हा एकदा आता या ठिकाणी प्रशासक हटवल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत असल्यामुळं आता पुन्हा एकदा फलटणचं राजकीय वातावरण ऐन उन्हाळ्यात तीव्र प्रमाणात तापणार असल्याचं या ठिकाणी संकेत मिळत आहेत. एकंदरीतच Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचे संपादक वैभव गावडे हे बारीक लक्ष ठेवून आहेत. ज्या काही घडामोडी श्रीराम कारखान्याच्या अनुषंगानं घडत आहेत त्याकडेही लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर फलटण शहर असेल, तालुक्यात ज्या काही राजकीय उलथापालथी होत आहेत याकडेही आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपादक वैभव गावडे मी स्वतः या बारीक घडामोडीकडे लक्ष ठेवून आहे. निश्चितच श्रीराम कारखान्याच्या बाबतीतल्या ज्या काही अपडेट्स आहेत तसेच इतर काही अपडेट्स आहेत त्या लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पाठवण्यात येतील. तत्पूर्वी आपणास काय वाटतं, श्रीराम कारखान्यावरती प्रशासक या ठिकाणी जो उच्च न्यायालयातून हटवण्याचा निर्णय झाला आहे याबद्दल आपणास काय वाटतं, जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती आपण जर पहिल्यांदा असाल तर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.